नमस्कार मंडळी, मी Ganesh Sapkal. आणि कशा आहात तुम्ही? बरे आहेत ना? बघा, पहिले 2 दिवस मी जिमची व्हिडिओ टाकले. नवीन सुरुवात होती, नवीन उत्साह होता, त्यामुळं जिममधले काही अनुभव सांगितले पहिल्या दिवसाचे, दुसऱ्या दिवसाचे. आणि आज तिसरा, चौथा, पाचवा, 6 दिवस झाले तरी देखील मी व्हिडिओ टाकले नाही. याचं कारण असं, कारण की सुरुवातीला आपण व्यायाम करतो आणि अचानक आपल्या शरीरामध्ये बदल होतात. आपण लगेच डाएट करायला सुरुवात करतो, जेवण आहे त्याच्यामध्ये पूर्ण बदल करत असतो. सुरुवातीचे 2 दिवस चांगलं वाटतं, पण तिसऱ्या दिवशी आपलं जे जिममध्ये ज्या पद्धतीने आपण क्रिया करतो, रेग्युलर आपल्या क्रिया वेगळ्या असतात, पण जिममध्ये गेल्यानंतर घरी आहारामध्ये आपल्या बदल झाल्यामुळे शरीरामध्ये खूप कमजोरी येते. आणि आपण चालत असल्यामुळं, जिममध्ये चालत असल्यामुळं, इतर वर्कआउट आहेत ते केल्यामुळं आपलं शरीर अतिशय दुखतं. बघा, लक्षात घ्या, अक्षरशः मी व्हिडिओसुद्धा बनवला नव्हता, कारण एवढं शरीर दुखत होतं, अंग दुखत होतं. त्यामुळं घरी आल्यानंतर परत गरम पाण्याने थोडं आंघोळ करून, थोडं शेक घेऊन, अक्षरशः टायगर बाम देखील लावले आणि कसं बसं उठून जावं लागायचं जिमला. बघा, वजन एकदा वाढल्यानंतर ते कमी करणं खूप अवघड असतं आणि भरपूर लोक जिम जॉईन करतात, खूप उल्हासाने करतात आणि ते टिकवण्यासाठी बाकी खूप मेहनत असते, त्यासाठी जिद्द लागते. बघा, जिम लावणं, व्यायाम करण्यासाठी आपण वेळ देतो, आपल्याला कोणाला हौस नसते, लक्षात घ्या. बघा, माझ्यासारखाच काही भरपूर जण त्रस्त असतील. आता बघा, तुम्हाला मुद्दामून दाखवतो. हे बघा, या गोळ्या चालू आहेत, याची गोळी, याची गोळी, बीपीच्या गोळ्या, रक्त पातळ व्हायच्या गोळ्या, ॲसिडिटीच्या गोळ्या. बघा, अशा पद्धतीचं हे मेडिकल आहे. आणि दम लागणे, रात्री झोप न येणे, जळजळ होणे, छातीत दुखणे, असं वाटतं की काय जीवनामध्ये काही छाती थांबते का काय, हृदय थांबतं का काय, प्रत्येकाचा हा प्रश्न आहे. त्यामुळं प्रत्येकाला असं वाटतं की काहीतरी करायला पाहिजे, आता वजन कमी करायला पाहिजे. वजन कमी करून दिसण्यापेक्षा आपलं स्वास्थ्य चांगलं राहावं यासाठी प्रत्येकजण आता प्रयत्न करत आहे. आपण सतत मोबाईल बघत असल्यामुळे डोळ्यांचा देखील प्रॉब्लेम होत आहे. आपल्या सुविधा वाढलेल्या आहेत, परंतु प्रत्येकांकडं सुविधा वाढल्यामुळं आपल्या हालचाल कमी झालेली आहे. त्यामुळं जो प्रॉब्लेम माझा आहे तो प्रत्येकाचा देखील आहे. माझं वजन तर खूप आहे, माझं वजन 123 किलो झालं होतं. आज मी बघितलं जिममध्ये जाऊन तर माझं वजन 119 किलो झालेलं आहे.
मी जास्त काही डाएट केलेली नाही आहे. मी फक्त माझ्या जेवणामधलं जे जेवण आहे ते फक्त अर्धं केलेलं आहे. कारण सुरुवातीचं जे जेवण आहे, सुरुवातीला डायरेक्ट डाएट चालू करून आपण सुरुवातीला एक महिना करता येईल, परंतु आपलं रेग्युलर जे जीवन आहे, आपल्या रेग्युलर आहारामध्ये थोडासा बदल करावा सुरुवातीला, नंतर मग डाएट चालू करावं. बघा, 70% जर तुम्ही डाएट केलं तर नक्की वजन कमी होऊ शकतं. माझं वजन 3 किलो कमी झालं, याचा काही आनंद नाही आहे, कारण पूर्वी देखील मी वजन कमी केलं होतं. ते वजन कमी नाही आहे, ते आपल्या शरीरामधलं पाणी जे असतं त्या पाण्याचं वजन, आपण पाणी जिममध्ये कंटिन्यू जात असताना, चालत असताना, थोडं डाएट करत असताना काय होतं, आपल्या शरीरामधलं थोडं पाणी कमी होतं, चरबी कमी होत नाही. त्यामुळं 3 किलो वजन कमी झालं याचा आनंद नाही आहे, परंतु सुरुवात चांगली झालेली आहे. आणि जिममध्ये किंवा कधी कधी जिमला एक दिवस मी खाडा देखील केला होता, कारण अंग खूप दुखत होतं, हातपाय देखील हालत नव्हते. कारण सकाळी उठून कामाला पूर्ण दिवस गेल्यानंतर जिमला जाऊन परत घरी आल्यानंतर थोडं डाएट जेवण करून अवघड असतं ते सुरुवातीला. ते चॅलेंज शिकवणं प्रत्येकाला गरजेचं आहे. आणि माझी सर्वांना एकच विनंती आहे की वजन कमी करण्यासाठी सुरुवातीला आपला दृढ निश्चय असणं गरजेचं असतं. घरचं वातावरण देखील तसंच पाहिजे आणि घरामधलं शक्यतो गोड आणि थोडा भात आणि जी आपण जी चहा पितो, गोड खातो, या गोष्टी थोड्या हळूहळू कमी करायच्या आहे. एकदम न कमी करता हळूहळू कमी करून आपल्या शरीराला त्याची न लागण्याची सवय लागून जाते. त्यामुळं आजचा व्हिडिओ माझा आज सहावा दिवस जरी असला तरी या 4 दिवसाचा अनुभव खूप वाईट होता, खूप अवघड वाटलं. परंतु आता थोडंसं आता पेन म्हणजे त्रास कमी होतोय आणि हळूहळू थोडंसं हे जे पोट आहे, हे पोट थोडं आतमध्ये जायला लागलं आहे. हे बघा, पूर्वी जात नव्हतं, थोडं आतमध्ये जायला लागलेलं आहे. थोडा आत्मविश्वास देखील वाढलेला आहे. सुरुवातीला मी 20 मिनटं चाललो रनिंग, आता अर्धा तास चालतो, हळूहळू थोडं वाढवणार आहे. आणि नंतर मी छातीचं जे असतात वजन उचलण्याचा प्रयत्न केला, पण ते उचलल्यानंतर माझी पूर्ण छाती ही इथपर्यंत भरून आली आणि त्रास व्हायला लागला. त्यामुळं ते आता सध्या काही केलं नाही आहे. हळूहळू त्याची देखील सवय लागेल. वजन 119, बघू आता किती कमी होतं आणि हळूहळू कमी होईल माझ्या अंदाजाने. आणि जर वजन कमी झाल्यानंतरच आपल्याला थोडी, मला असं वाटतं, ऊर्जा येईल, ताकद येईल. तुम्ही देखील माझ्याबरोबर जोडलेले असाल तर अशा पद्धतीचा अनुभव येऊ शकतो वाईट आणि आत्मविश्वास थोडा थोडा वाढू शकतो. अशा पद्धतीने हा सहावा दिवस पुढचे काही व्हिडिओ आता मी टाकेलच, त्यामुळे हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि माझ्याबरोबर वजन कमी करण्यासाठी आपण एकत्र येऊन वजन कमी करू आणि आपलं जीवन सुखी, समृद्ध, संपन्न आणि निरोगी करू. जय हिंद, वंदे मातरम.